सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मैत्रिणींनो, चैत्र महिना आणि चैत्र महिन्याची सुरुवात चैत्र नवरात्रीने होते. गुढीपाडवा ते रावण रामनवमी हा जो कालावधी असतो तो असतो चैत्र नवरात्रीचा. तर या नवरात्रीच्या आठ ते नऊ दिवसामध्ये माता दुर्गा जगदंबा पृथ्वी तलावावर सूक्ष्म स्वरूपात वास्तव्य करत असते. तर या आपल्याला या काळात आपल्या कुलदेवीची जी काही सेवा, उपासना, उपाय करतो त्याला म्हणतात कुलदेवीचा कुळाचार करणं. नवरात्र वर्षातून चार वेळा साजरी केली जाते. त्यापैकी दोन थेट आणि दोन गुप्त नवरात्र असतात. हा नऊ दिवसांचा उत्सव देशभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. नवरात्रीच्या काळात लोक देवी दुर्गाला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार किंवा परंपरेनुसार कुळाचार पार पाडत असतो. त्यामध्ये देवीची ओटी भरणे हा सुद्धा एक कुळाचाराचाच भाग आहे. असे मानले जाते की या कुळाच्या कुळाचार केल्याने व्यक्तीच्या मनोकामना लवकर पूर्ण होतात आणि त्या व्यक्तीला माता दुर्गेचा विशेष आशीर्वाद देखील प्राप्त होतो. आपण आपल्या घरी घट शारदीय नवरात्रीमध्ये घट बसवतो, परंतु चैत्र नवरात्रीत घट बसवत असो किंवा नसो तरी पण घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपण या काळामध्ये देवीची ओटी अवश्य भरावी, जेणेकरून आपल्या मनातील इच्छा पूर्ती माता कुलस्वामिनी नक्कीच पूर्ण करते आणि मुख्य म्हणजे आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर कायम राहतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी किंवा मंदिरात जाऊन आपल्या देवीची ओटी नियमानुसार कशी भरावी याबद्दलची माहिती देणार आहे. कारण कुलदेवीची ओटी भरायची म्हटले की तुमचे बरेचसे बारीक सारीक प्रश्न त्यामध्ये येत असतात. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ थोडा मोठा आहे, पण व्हिडिओ मोठा असल्याचे कारण यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सविस्तर आणि महत्त्वपूर्ण दिलेली आहे, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथेच मिळून जातील. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा जय दुर्गा, जय भगवती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, सर्वात पहिल्यांदा आपण जे जाणून घेऊया की नाही चैत्र नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलस्वामिनीची जी ओटी नेमकी कधी भरावी. बघा, पहिला नियम आपल्याला हे सांगतो, नवरात्रीमध्ये अगदी कोणत्याही दिवशी आपण कुलस्वामिनीची ओटी भरली तरी पण चालते. म्हणजेच काय, घटस्थापनेपासून रामनवमीपर्यंत जेव्हा तुमची इच्छा होईल त्यातल्या कोणत्याही एके दिवशी तुम्ही निवडा आणि त्या दिवशी देवीची ओटी भरा. पण दुसरा नियम आपल्याला हे सांगतो की नवरात्रीमध्ये सातव्या माळेपासून पुढे देवीची ओटी भरावी. याचं कारणसुद्धा तसंच आहे, कारण आपण गौरी गणपतीमध्ये गौराईची ओटी कधी भरतो, जेव्हा त्याची पाठवणी करण्याची वेळ येते तेव्हा, किंवा आपल्या दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा काही सणवार असेल किंवा काही ठराविक दिवस असतील तेव्हा आपल्या माहेरवाशिनीने आपल्या माहेरी राहायला जातात, तेव्हा त्यांची पाठवणी करण्याची वेळ होते किंवा अगदी एक दिवसापूर्वी पुरती कोणी आपल्याकडे पाहुणे आले तर आपण तिची ओटी कधी भरतो, तर तिला साडी चोळी कधी देतो, तिची पाठवणी करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा. त्यामुळे आपल्या कुलदेवीची सुद्धा आपण ओटी सातव्या माळेपासून पुढे भरावी, कारण तो असतो नवरात्रीचा उत्तरार्ध. भले आपण कुलस्वामिनी आपल्याला सोडून कधी जात नाही, परंतु आपल्या घरामध्ये सदैव सूक्ष्म स्वरूपात निवासस्थान करते, म्हणजेच ती कायमस्वरूपी राहते. पण एक नियम आहे, नवरात्रीचा नऊ दिवसासाठी देवी आपल्याकडे येते, पण या काळात कुलस्वामिनी ही अतिशय सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये निवासस्थान करत असते असं म्हणतात. पण यावर्षी आठ दिवसाचे नवरात्र आहे आणि ती रावनव रामनवमी दिवशी आपल्या प्रस्थान करते. म्हणजेच काय, याचा अर्थ काय होतो, देवीचा नवरात्रीमध्ये जे काही दिवस देवी तत्व असते ते जास्त प्रमाणात सक्रिय असतं आणि त्यामुळे जेव्हा नवरात्रीचा उत्तरार्ध येण्याची वेळ येते तेव्हा आपण सातवी माळ, आठवी माळ किंवा नववी माळ, आता यावर्षी नववी माळ नाही, याला कोणताही एक दिवस निवडून देवीची ओटी भरू शकता. अगदी तुम्हाला रामनवमी दिवशी देवीची ओटी भरायची असेल तरीही चालेल. आता आपण जाणून घेऊया तर ओटी भरण्यासाठी साहित्य काय काय लागतं. बघा, एक साडी किंवा ब्लाऊज पीस तसे शृंगाराचे साहित्य घ्यायचे, दक्षिणा घ्यायचा, एक पाण्याचा नारळ घ्यायचा, त्याला शेंडी असावी, बदाम, हळकुंड, सुपारी मुठभर म्हणजेच वाटीभर तांदूळ, एक फूल, खाण्याचा पाण्याचा विडा, हळदी कुंकू, हिरवा किंवा लाल पाच सात बांगड्या, खारी, खोबऱ्याचा तुकडा किंवा देवीला वाहण्याचे हार, फुले, सर्व साहित्य आपल्याला ओटी भरताना साडीवरती ब्लाऊज पीस आणि त्या ब्लाऊज पीसावरती आपल्याला हे सर्व साहित्य ठेवायचं आहे. आता ओटी कशी भरायची, तर सर्वप्रथम तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये बघा तुम्हाला एक साडी ठेवायची आहे. शक्यतो देवीच्या ओटीमध्ये नऊवारी साडी ठेवली जाते, तर ते साडी बऱ्यापैकी तुम्हाला छान अशी उघडून ठेवायची आहे. घडी आहे ती थोडीशी उघडून ठेवायची आहे आणि देवीला जे आपण सा साडी अर्पण करतो ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यामध्ये सुती आणि रेशमी धाग्यामध्ये देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याचे, धरून ठेवण्याची क्षमता जी आहे ती इतर धाग्यामध्ये इतर धाग्याच्या तुलनेमध्ये जास्त असते आणि म्हणून ओटीसाठी साडी नऊवारी आणि ती रेशमी किंवा सुती असावी, काठपदराची असावी. तर या आपल्या लक्षात ठेवायचं आहे. किंवा तुम्ही खण देताय म्हणजे ब्लाऊज पीस देताय तर ब्लाऊज पीस पण शक्यतो अशाच पद्धतीचा असावा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी का अर्पण केली जाते, कारण नऊवारी साडीला नऊ वार असतात, नऊ स्तर असतात, हे देवीचे कार्य करणारे नऊ रूप आहेत तर ते दर्शवत असतात आणि म्हणून देवी भगवतीला नऊवारी साडी अर्पण करण्याचे तितकेच महत्त्व आहे. यानंतरची तिसरी गोष्ट, साडीचा रंग जो आहे तो काळा किंवा निळा डार्क अगदी असा नसावा. तुम्ही शक्यतो ओटीमध्ये बघा लाल, केसरी, पिवळा, हिरवा, जांभळा निवडू शकता. आता तुम्ही घरी ओटी भरणार असाल तर एक छोटं ताट घेऊन त्याच्यामध्ये खण किंवा जी काही नऊवारी साडी घेतली आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर संपूर्ण पाण्याने भरलेला एक नारळ ठेवायचा आहे. सुपारी, हळकून जे सर्व वरती साहित्य सांगितलेले आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्हाला एक रुपयाचं नाणं यथाशक्तीने तुम्ही अकरा रुपये किंवा एकवीस रुपये त्यामध्ये ठेवले तरीसुद्धा चालतील. तुम्हाला शक्य असेल तर मणिमंगळसूत्र, जोडवे, कानातले, टिकली, कंगवा, मेहंदी कोन या गोष्टीच्या आहेत त्यासुद्धा ठेवू शकता. आपण ज्या शृंगाराच्या म्हणतो त्या या गोष्टी ठेवल्या तरीसुद्धा चालते. तर अशा प्रकारे सर्व वस्तू ठेवायच्या आणि ओटी अर्पण करताना नारळाची शेणी जी आहे ती देवीकडे असली पाहिजे. त्यानंतर ओटीमध्ये विडासुद्धा ठेवला जातो. विडा हा खूप महत्त्वाचा आणि माता कुलस्वामीला अतिशय प्रिय असा आहे. तसेच तुम्हाला एखादं फळ, केळी ठेवू शकता. संपूर्ण ताट तयार झाल्यानंतर या ताटाला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे. आणि हे जे ताट आहे म्हणजे ओटीचे जे ताट आहे ते आपल्या छातीला स्पर्श करायचा आहे आणि मग त्यानंतर देवीच्या पायाजवळ आपल्याला अर्पण करायचं आहे. देवीकडून चैतन्य मिळावं मनामध्ये तुम्ही देवीला अगदी मनापासून प्रार्थना करा की हे देवी आई जगदंबे, मी तुला ओटी माझ्या यथाशक्तीने अर्पण करत आहे. तर काही इच्छा असेल तुमची ती त्या तुम्हाला सांगायची आहे किंवा नेहमी इच्छाच असे नाही की तुम्ही अगदी मनापासून काही प्रार्थना केली, माझ्या घरामध्ये सुख शांती भरभराटी नांदू दे, काही चूक भूल माझ्याकडून झाली असेल तर देवी आई जगदंबा मला माफ कर, कारण आपण माणूस आहे, कधी कधी चुका होऊन जातात. तर अशा प्रकारे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ओटी भरायची आहे. आता तुम्ही जर घरी ओटी भरली असेल तर त्या वस्तूचं काय करायचं, तर ओटीतल्या ज्या शृंगारांचे दागिने, साडी वगैरेच्या काही गोष्टी आहेत या आपण किंवा आपल्या घरातील महिला वापरू शकता. फळे हे घरातील सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून घ्यावा. दक्षिणा जी आहे ती वापरू नये किंवा तुम्ही एखाद्या जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्ही दानपेटीमध्ये वगैरे टाकू शकता किंवा यथाशक्तीने गरजू व्यक्तींना देऊ शकता. ज्या तुम्ही देवीला अर्पण केलेल्या वस्तू, शृंगाराचे साहित्य आहे त्या वापरू शकता, परंतु मासिक पाळीमध्ये वापरू नये ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. ओटी भरण्याचे काही महत्त्वाचे नियम. ओटी भरताना काही गोष्टी लक्षात ठेवूनच आपल्याला ओटी भरायची आहे. यथाशक्तीने तुम्ही ओटी भरा, पण ती मनापासून भरा. कोणी सोन्या चांदीचे दागिने देतं, कोणी महागडे अगदी वीस हजाराच्या साड्या देतं, कोणी सोन्याचं मुकुट देतं. एवढं मोठं त्यांनी दान केलं म्हणजे त्यांना देवी पावणार आहे आणि मी छोटासा ब्लाऊज पीस आणि नारळाची ओटी भरली म्हणून देवी माझ्यावर पावणार नाही, तर असं नाही. आपण देवीला मनापासून कुठलीही गोष्ट केली ना, मग ती देवी जगदंबा आपल्याला हाकेला नेहमी धावून येते. म्हणून यथाशक्तीने तुम्हाला ओटी भरायची आहे. अगदीच तुम्हाला या चैत्र नवरात्रीमध्ये या प्रकाराची साडी किंवा वस्त्र घेणे शक्य होणार नाही, त्यांनी नवीन कोऱ्या ब्लाऊज पिसाने किंवा तुम्हाला माहीत असेल देवीला एक लाल रंगाची चमकदार ओढणी किंवा तिला चुनरी असेही म्हणतात, तर ती तो सुद्धा वस्त्र स्वरूपात अर्पण करण्याची पद्धत आहे. तुम्ही त्यांनी देवीची ओटी भरली तरी पण चालेल. देवी तुम्हाला मनापासून केलेल्या भक्तीचे नक्की फळ देईल.
आता ओटी भरताना तुम्हाला जर नारळ नाही भेटला तर तुम्ही पर्याय म्हणून एखादा खोबऱ्याची वाटी, एखादं फळ किंवा सुपारी वापरली तरी पण चालेल. तसेच ओटीमध्ये लिंबूही खूप महत्त्वाचं आहे, तेही तुम्ही ठेवू शकता. आता बघा, तुम्हाला काही कारणाने चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरायला जमलं नाही तर तुम्ही जोपर्यंत चैत्र महिना चालू आहे तोपर्यंत फक्त चैत्र अमावस्याचा दिवस सोडून इतर कोणत्याही दिवशी देवीची ओटी भरू शकता. जसं की चैत्र पौर्णिमा असेल, चैत्र महिन्यातील अष्टमी असेल, चैत्र महिन्यातील एखादा मंगळवार शुक्रवार असेल तर या दिवशी सुद्धा तुम्हाला देवीची ओटी भरता येईल. देवीची ओटी भरणं हा आपल्या कुलदेवीच्या कुळाचाराचाच एक भाग असतो आणि कुलदेवीचा फळांच्या प्रत्येक घराण्याने पार पाडला पाहिजे. कुलदेवीचा फळाच्या प्रत्येक घराण्याने पार पाडला पाहिजे. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा आपल्या कुलदेवीची ओटी भरायला विसरू नका. असं नाही की तुम्ही मंदिरात जाऊनच ओटी भरा, तुम्ही ओटी भरायच्या घरच्या घरी सुद्धा भरू शकता. ओटी भरण्यासाठी तुम्हाला धान्य लागतं तर त्या धान्यामध्ये प्रामुख्याने तांदळाचा समावेश करावा. तांदूळच का घेतले जातात तर तांदूळ हे पूर्ण अन्न मानले जातं आणि धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीवर तयार झालेले सगळ्यात पहिले धान्य म्हणजे तांदूळ. म्हणून ओटी भरण्यासाठी साधारणतः बरेच जण हे विचार करतात की देवीच्या पूजेमध्ये तांदळाचा वापर जास्त का होतो, तर मग पौराणिक कथा किंवा जे शास्त्र आपल्याला असं वर्णन आहे की पृथ्वी तयार पृथ्वीवर तयार झालेले सगळ्यात पहिले धान्य म्हणजे तांदूळ. या धान्याकडे एक प्रकारे शांतीचे प्रतीक म्हणून बघितलं जातं. त्याचा पांढरा रंग म्हणून तर त्यामुळे सुद्धा देवीची ओटी भरायची असेल किंवा लग्नाच्या अक्षता असतील किंवा देवपूजेमध्ये का होईना तांदळाचा वापर हा जास्तीत जास्त केला जातो. आता जो देवीला आवडणारा जो विड्याचा पान आहे तुम्हाला घ्यायचा आहे, पण पानाचा विडा घेताना सुद्धा त्यामध्ये सुपारी किंवा तुंबा तंबाखू नसली पाहिजे हे तुम्ही पाहून घ्यायचं आहे. या तंबाखूला किंवा पानाच्या विड्यामध्ये शक्यतो बडीशेप असेल किंवा मग गुलकंद लावलेला असेल अशा पद्धतीचाच तुम्ही तो पानाचा विडा घ्या. आता प्रत्येक भागामध्ये ओटीचे साहित्य थोडाफार फरकाने वेगळं मिळत असेल तर तुम्ही ते भर घेतलं तरी पण चालेल. आता आपण ओटी भ तर भरली, पण शिदा जो आहे तो काय द्यायचा हे बघू. शिद्याच्या ताटाला हळदी कुंकू लावावं. त्यानंतर पाण्याने एक चौकोन काढायचा, म्हणजे काय आपल्या बोटांना थोडंसं पाणी लावायचं आणि त्याने चौकोन काढून घ्यायचा, जो आपण आपला नैवेद्य ठेवायच्या वेळेसुद्धा काढत असतो. त्याच्यावर आपल्याला आपल्या शिधाचं ताट ठेवायचं आहे. आता शिधा म्हणजे काय तर ओटी भरताना अवश्य अर्पण केला पाहिजे, त्याशिवाय देवीची ओटी ही पूर्ण मानली जात नाही. शिधामध्ये गव्हाचे पीठ, हरभरा डाळीचे पीठ म्हणजे आपण बेसन पीठ म्हणतो तर ते पण पाहिजे, किंवा हरभऱ्याची डाळ, दोन तीन लाल सुक्या मिरच्या, मीठ, गूळ आणि तेल, साधारणतः नैवेद्य तयार झाला पाहिजे. इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य घ्यायचं असतं. हा कोरडासुद्धा ठेवण्याची दोन कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे आपल्या घरामध्ये पीठ, मीठ, डाळ, तेल हे जास्त प्रमाणात आपण घेऊन ठेवतो आणि मधल्या काळामध्ये आपल्या घरातील महिलांना मासिक धर्म वगैरे असतो.
किंवा आपल्या कुटुंबातलं आपल्या भावकीतलं कोणी वारलं तर आपल्याला सुतकसुद्धा असतं, पण ते संपल्यावर म्हणजे महिलांचा मासिक धर्म चार दिवसानंतर किंवा सुतक संपल्यानंतर आपण हे सगळं साहित्य बदलू काही शकत नाही, तर आपण तेच वापरतो. कारण एवढं सगळं आपण फेकून दिलं, सगळं नवीन आणलं तर आपलं घर कसं चालणार, म्हणजे एक प्रकारे आपल्याकडून अन्नाची नासाडी होईल. त्यामुळे असे म्हणतात की कोरड्या शिद्याची कधी सुतक आणि विटाळ नसतो, त्यामुळे आपण देवीला हा शिदा ठेवावाच लागतो. म्हणून शास्त्रात म्हटले आहे की कोरडा शिदा हा खूप महत्त्वाचा आहे. आता या व्हिडिओमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे काही ताई म्हणतात, ताई मी गरोदर आहे, मी एकटीच आहे, मी गरोदर आहे तर ओटी भरू शकते का? तुमच्या घरातील कोणीही महिला गरोदर असेल किंवा घरामध्ये जास्त महिला असतील तर त्यांनी ओटी भरली तरी चालते. तुम्ही एकटेच असाल तर तुमच्या व्यतिरिक्त घरामध्ये फक्त पुरुष असेल तर गरोदर आहात तर तुम्ही ओटी भरायची नाही, कारण तुमची ओटी भरलेली आहे, तुमच्या पोटामध्ये बाळ आहे. त्यामुळे तुम्हाला जर कधी ओटी भरायची असेल, इच्छा असेल तर तुमचं बाळ वगैरे झाल्यानंतर तुम्ही देवीची ओटी देवी दर्शनाला गेल्यानंतर भरू शकता किंवा घरच्या घरी तुमच्या कुलस्वामिनीसमोर ही ओटी भरू शकता. किंवा या ठिकाणी तुम्हाला या चैत्र नवरात्रीच्या काळामध्ये ओटी भरायची असेल तर तुम्ही तुमच्या घरातील पुरुषांना पाठवा तरी पण चालेल. म्हणजे कधी कधी काय असतं महिलांचं, एकतर मासिक धर्म असतो किंवा मग अशा पद्धतीने महिला जर गरोदर असतील तर मग हे प्रश्न विचारले जातात की आम्हाला समजा या नवरात्रीच्या काळामध्ये ही अडचण असल्यामुळे ओटी भरणे शक्य होणार नाही, तर मग घरातल्या पुरुषांनी भरले तरी चालेल का? नक्कीच चालेल. नवरात्रीच्या काळामध्ये किंवा वर्षभरात कधीही देवीची ओटी भरण्याची वेळ येते तेव्हा जर आपल्या घरातील स्त्रीला काही अडचण असेल, त्या कारणामुळे ती ओटी भरू शकत नसेल तर तिच्या ऐवजी आपल्या घरातील इतर कोणत्याही सदस्याने देवीची ओटी भरली तरी पण चालते. आता चैत्र नवरात्रीमध्ये करावयाचे अतिशय महत्त्वाचे उपाय बघू. एक, आता ज्या मुला मुलींचा विवाह होत नाही तर देवी भगवती कथेत असे म्हटले आहे की चारही नवरात्रीपैकी कुठल्याही एका नवरात्री नवरात्रीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. तर नवरात्रीच्या नऊ दिवसातल्या पाचव्या माळीला जर तुम्हाला हा उपाय करणे शक्य न झाले नसेल तर अष्टमी दिवशी हा उपाय नक्की करावा. हा उपाय खूप महत्त्वपूर्ण आणि शक्तिशाली आहे. हा उपाय तुम्हाला माता कुलस्वामिनीवर विश्वास ठेवून करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक आंब्याचे पान घ्यायचं आहे. त्या आंब्याच्या पानावर हळद आणि कुंकू, जर तुमच्याकडे गुलाबजल असेल ठीक, नसेल तर शुद्ध जलाने हळदी कुंकू ओलं करून आंब्याच्या पानावर हळदीने स्वस्तिक आणि त्याच पानावर कुंकवाने स्वस्तिक असे दोन स्वस्तिक काढायचे आहेत. त्यानंतर कुंकवाने काढलेल्या स्वस्तिकवर हळद मिक्स करून पिवळे केलेले तांदूळ आणि चिमूटभर ठेवायचे आणि हळदीने काढलेल्या स्वस्तिकवर कुंकवाने ओले केलेले चिमूटभर पान तांदूळ ठेवायचे. हे पंजाब मुलामुलींचे लग्न जमत नाही त्या व्यक्तीच्या उजव्या हातामध्ये ठेवावे आणि त्या व्यक्तीचे नाव आणि गोत्र घेऊन ते पान लिंबाच्या झाडाखाली ठेवावे. मात्र साडेतीन ते तीन महिन्यामध्ये त्या मुलीचा नक्कीच विवाह जमतो, कारण लिंबाच्या झाडाखाली या नऊ दिवसामध्ये सूक्ष्म स्वरूपात माता जगदंबा निवास करत असते. दोन, शिवपुराणात असे म्हटले आहे की तुमची एखादी मनोकामना आहे, ती कामना पूर्ण होत नाही, मग कुठलीही असो, मकान खरेदी विक्री, नोकरी व्यवसाय, मुलांची प्रगतीबद्दल जी कुठली तुमची मनोकामना आहे ती मनोकामना पूर्ण करण्यासाठी या चैत्र नवरात्रीच्या अष्टमी दिवशी मंदिरामध्ये कलशाची स्थापना करून नऊ वर्षाच्या आतल्या एक कुमारिका घरी बोलवून तिची यथाशक्तीने मानसन्मान करावा. म्हणजे तिला भोजन खायला द्यावे, तिची ओटी भरावी, लाल चुनरी किंवा लाल कुठलीही एखादी वस्तू भेट द्यावी. असे केल्याने माता दुर्गेच्या आशीर्वादाने तुमची मनोकामना पूर्ण होते. तीन, एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये सतत भीती असते, सतत कुठला ना कुठला आजार त्रास असेल तर चैत्र नवरात्रीच्या कुठल्याही एका दिवशी रात्रभर एक कलशामध्ये पाणी भरून ठेवून त्यामध्ये एक बेलपत्र टाकावा. दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ करून तो कलश उचलून संपूर्ण घरामध्ये भगव भ फिरवून जिथे कडुलिंबाचे झाड असते, शास्त्रामध्ये असे म्हटले आहे लिंबाच्या झाडामध्ये आदिशक्ती या सर्व देवींचा सूक्ष्म स्वरूपात वास्तव्य करत असतात, म्हणून त्या झाडाखाली ते जल अर्पण करावे. घरामध्ये भीती वाटायची पूर्ण बंद होईल. घरातील प्रत्येक व्यक्तीचा आजार हळूहळू पूर्ण होईल. चार, एखाद्या व्यक्तीचा पैसा अडकलेला असेल, तो व्यक्ती देण्याचा प्रयत्न करत नाही किंवा सतत आर्थिक समस्याशी सामना करावा लागत असेल तर धनप्राप्ती होत नसेल तर चैत्र नवरात्रीमध्ये कुठल्याही एखाद्या दिवशी शक्यतो अष्टमी दिवशी अकरा आंब्याची पाने एकावर एक जुळवून घ्यावे. त्याला सुती पांढऱ्या धाग्याने अकरा वेळा गुंडाळून घ्यावे. गुंडाळल्यानंतर जे आंब्याच्या पाण्याच्या दांड्या असतात ते मधामध्ये बुडवाव्यात आणि भगवान शिवशंकरांची जी मुलगी आहे अशोकसुंदरीच्या स्थानावरती ते पान अर्पण करावे. परंतु ज्या दांड्या आहेत त्या भगवान शिवशंकराकडे असाव्या. भगवान शिवाच्या आशीर्वादाने तुमच्या घरामध्ये सदैव धन संपदा नांदे. पाच, चैत्र नवरात्रीमध्ये माता जगदंबेची, माता भगवतीची मनोभावे पूजा आराधना करावी. माता दुर्गेला, जगदंबेला, भगवतीला लोणी अर्पण करावे. तसेच माता जगदंबेच्या मंदिराला एक झेंडा, भगव्या कलरचा झेंडा, त्या झेंड्याला थोडेसे लोणी लावून अर्पण करावे. असे केल्याने जो काही पती पत्नीमध्ये वादविवाद आहे, भांडणतंटे आहेत, त्यांचं डिवॉर्सपर्यंत केस गेलेली असेल तर माता जगदंबा यातून नक्की मार्ग काढते आणि तुमचा संसार सुखाचा करते. मैत्रिणींनो, यामध्ये आपण कुठेही अंधश्रद्धा पसरवलेली नसून शिवपुराणातील तसेच आध्यात्मिक पुराणातील माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.